2 टोमॅटो स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचं. तसेच कांदा पण असा बारीक कट करून घ्यायचा. नंतर शेंगदाण्याचा कूट 4 चमचे, 2 चमचे लसूण खोबऱ्याचं वाटण, घरचा काळा मसाला 2 चमचे, कोथिंबीर, कढीपत्ता. सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की मोहरी जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा. जिरे मोहरी चांगलं तडतडायला लागल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. नंतर 1 ते 2 मिनिटभर असं वरचेवर हलवून कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा चांगला मऊ झाल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. नंतर पाव चमचा हळद घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. आता यामध्ये 2 चमचे लसूण खोबऱ्याचं वाटण घालायचं. लसूण खोबरं चांगलं 1-2 मिनिट परतून घ्यायचं. नंतर यामध्ये घालायचं आहे बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा चांगला तेलात मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला मऊ झाला की यामध्ये घरचा काळा मसाला 1.5 चमचा घालायचा. कढईमध्ये मसाला घातल्यानंतर मसाला तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. पाव चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळं टोमॅटो सारला चव अप्रतिम येते. साखर घातल्यावर थोडा वेळ परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनी मसाल्याला तेल सुटायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये साधं पाणी घालायचं. मी इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 3-4 चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळं टोमॅटो सारला दाटसरपणा येतो, म्हणून मी इथे शेंगदाण्याचा कूट थोडा जास्तच वापरला आहे. हे टोमॅटो सार 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवर चांगलं उकळू द्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. 3-4 मिनिटांनी गॅस बंद करायचा. तयार झालेलं हे टोमॅटो सार तुम्ही मस्त गरमागरम भाताबरोबर खाऊ शकता. तयार झाला आहे भाताबरोबर खाण्यासाठी कमीत कमी वेळामध्ये झटपट होणारे टोमॅटो सार. तरी असे सोप्यात सोपे साधे टोमॅटो सार बनवून तुम्ही पण त्याचा आस्वाद घ्या.